नमस्कार. जोरात नमस्कार येऊ शकतो माझ्यामध्ये. Very good. मराठीतला नमस्कार जोरात असलाच पाहिजे, नाही का? तर आज खरं तर गुड आफ्टरनून, शुभ दुपार. माझ्यासाठी कौतुकाचा हा विषय आहे इथे तुमच्याबरोबर दोन गोष्टी शेअर करण्यामध्ये. एक तर मला मराठीतनं भाषण करायची संधी मिळते, नाहीतर नेहमी आमच्या क्षेत्रात आम्ही फक्त इंग्लिशच झाडत असतो. त्याच्यामुळे thanks a lot Marathi उद्योजक मंच आणि सगळ्या जणांचे. आणि ह्यांनी माझी थोडी विकेट घेतली आहे, आले आणि मला बोलणार नव्हते परंतु बोलायला सांगितले. हॅव्हिंग सेड this, me Bombay stock exchange clearing हाऊसची MD आणि CEO आहे. आणि मला जर दोन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्यात आणि तुम्ही उद्योजक आहात, माझ्यासारखे नोकरी रजा मंडळी नाही आहात, तर हे कितीतरी अप्रूप आणि छान गोष्ट आहे. ह्या इथे मला कितीतरी यंगस्टर्स दिसत आहेत आणि त्यांचं खास कौतुक, कारण इथे आपण जेव्हा आपले प्राईम मिनिस्टर म्हणतात की 2047ला विकसित भारत, हे जे आपल्याला स्वप्न साकारायचं आहे, हे स्वप्न साकारण्यासाठी कोणीतरी माझ्यासाठी काम करेल नाही, मलाच माझा झेंडा घेऊन मलाच सेनापतीसारखं धावावं लागणार आहे, मलाच काहीतरी उद्योजक होऊन नवीन काहीतरी करायचं आहे. आणि ही तुमच्यामध्ये धारणा आहे आणि ह्या एका गोष्टीसाठी तुम्ही सगळ्या जणांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या. दुसरी गोष्ट, उद्योजक बनणं म्हणजे खाऊची गोष्ट डेफिनेटली नाही आहे. कारण इथे काय असतं, तुमचं काहीतरी IT मध्ये बिघडलं तरी तुम्हालाच बघायचं असतं, मार्केटिंग करायचं तरी तुम्हालाच धावायचं असतं, तुमच्या HRचे प्रॉब्लेम तुम्हालाच बघायचे असतात. आणि ह्या इतक्या सगळ्या फ्रंटवर जे झगडायचं असतं आणि रोजचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात. तुमच्या स्वतःच्या इंडस्ट्री, तुम्ही सगळ्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधनं असणार आहात, महाराष्ट्राच्या कुठच्या अगदी कानाकोपऱ्यातनं आलेले आहात, तर तुमच्या ह्या चॅलेंजेसवर मात करून पुढे जायची जी शक्ती आहे आणि त्याच्यासाठी ह्या काही योजना, हे काही मंच आहेत, त्यांचा आधार घेणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. एक आमच्या मॅनेजमेंटमध्ये एक आम्हाला किस्सा बरेच किस्से सांगितले असतात आता, परंतु एक किस्सा मला जरूर सांगावासा वाटतो की एस्कलेशन, मदत मागायची मागायची, देवाकडे पण मागतो ना, बाबा आज मी सगळा अभ्यास केलाय पण पेपर चांगला जाऊ दे, देवाकडे पण मागता की नाही? देणं न देणं त्याच्यावर अवलंबून, पण मागणं काम आपलं आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण काहीतरी करतो आणि कुठेतरी अडकतोय असं वाटतं, तर ते मागणं कोणा सिनियरकडे असेल, तुमच्या कोणा फ्रेंडकडे असेल, काही असे मंच असतील त्यांच्याकडे असेल, तर प्लीज जरूर सहारा घ्या. त्याच्यामध्ये काहीही nothing to feel bad or small about it. It is important, कारण अल्टिमेटली ध्येय काय, आपल्याला सक्सेसफुल व्हायचं आहे. हा एक पॉईंट. दुसरा मुद्दा असा आहे की प्रत्येक यश बरेच अडथळे असतात, बरेच मागे पुढे, बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितलं असेल. आता मला कधी कधी हा विचार वाटतो की माझा एकूणात माझ्या कॅपिटल मार्केट ह्या फील्डमधला माझा एक्सपिरियन्स 34 वर्ष, म्हणजे आता इतर कोणाचं तरी उदाहरण द्यायचं तर आपलं माझं, पण not that की माझं बेस्ट एक्झाम्पल आहे. आणि लोअर मिडल क्लास मराठी कुटुंबातून आलेली मी, पूर्वाश्रमीची वैशाली शेलार. त्याच्यामुळे घरातलं काही शेअर वगैरे काही साधारण काही गुजराती घरात असतं ना, शेअर मार्केट, शेअर घेणं वगैरे, काही दुरान्वयाने संबंध नाही. ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनला what is a share capital आणि what is preference share, what is a debenture एवढं शिकलेले, 2 मार्काचा प्रश्न आला तर उत्तर देता येईल एवढंच. परंतु आज माझी करिअर ह्या गोष्टीत झाली. मी या क्षेत्रात मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून आले आणि आज management trainee MT to MD हा एवढा प्रवास झाला. तर हा प्रत्येकाचा प्रवास स्वतःचा असतो. प्रत्येक कोणाला तरी MD व्हायला मे बी 20 वर्षात होतं, कोणीतरी 25 वर्षात होतं, माझ्यासारखे 30 वर्षात झाले. परंतु हे जे ऑर्गनायझेशन आहे इथे मला एक जॉईन करणं, कारण माझा बराच काळ माझा फॉरेन बँकेत किंवा फॉरेन MNC सेटअपमध्ये गेला आहे. परंतु म्हटलं बिफोर I retire मला काहीतरी देशासाठी करायचं म्हणून मी आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि क्लिअरिंग हाऊस ह्या क्षेत्रात आले. कारण इथे जी काही आम्ही गोष्ट करतो, पैसे कमावणं, मला कधीतरी वाटतं MD म्हणून मला ना काहीतरी गेल्या वर्षीपेक्षा 10% तू जास्त प्रॉफिट कर, हे टार्गेट असतं तर बरं झालं असतं. पण इथे तसं टार्गेट नाही. मला नेहमी सेबी RBI सांगत असतात, Vaishali you are market infrastructure institution, MII, infrastructure बनवणं तुमचं काम आहे. जो रोड, जो फ्लायओव्हर बनवतो, जो रोड बनवतो, व्हॉटएव्हर, त्याचं कसं असतं की सगळा प्रवास सुखकर झाला पाहिजे. तसंच कॅपिटल मार्केट या क्षेत्रामध्ये आपली 1.4 ट्रिलियन एवढी जनता आहे, त्यापैकी सगळ्या जनतेला हे सेफ प्लेस, हे ट्रस्ट कसं वाढवू शकतो, रेझिलियन्स कसा होऊ शकतो, हे तुम्ही बघायचं आहे. Market is a direct barometer of Indian economy. म्हणजे जेव्हा आता रिसेंट एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपलं ऑपरेशन सिंदूर झालं होतं तेव्हा आम्हाला अक्षरशः क्लोज डोअर मीटिंगमध्ये 8-10 MDना बोलावलं होतं. तिथे काही होते बॉर्डरवर, मार्केट सकाळी चालू झालं पाहिजे. काय करशील, उलटी टांगशील तर तुझं तू हो, पण चालू पाहिजे. ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कम what मे, माझी मग डिझास्टर रिकव्हरी साईट परफेक्टली चालते, त्याचं टेस्टिंग मी बरोबर केलं आहे की नाही, रेग्युलरली करत होते की नाही, ते व्हॉल्यूम हँडल करू शकतं की नाही. कारण आज इंडियामध्ये इंडियन इन्स्टिट्यूशन्स नाही तर फॉरेन इन्स्टिट्यूशन्स पण इन्व्हेस्ट करतात. त्यांचं काय इमेज होईल आपल्याबद्दल? कारण आपण मार्केट कितीही झालं, कोविड आला, 26/11 झालं, 26 जुलै झालं, काही होऊ देत, मार्केट सकाळी त्याच टायमावर ओपन होतं, एफिशियंटली चालतं, क्लोज होतं. तुम्ही शेअर्स बाय केले तर तुम्हाला शेअर्स मिळतात. एक काळ होता की तुम्हाला कधी मिळतील माहिती नव्हतं, कसे मिळतील माहिती नव्हतं. आज तेवढी रेग्युलॅरिटी आलेली आहे. आणि हे जे कार्य करताना जो आनंद होतो तो मला I can imagine की तुम्हाला पण उद्योजक म्हणून आम्ही असं होतो आणि मी आता असं केलं, माझं टर्नओव्हर इतकं होतं आणि आता माझं 5x झालं. हा जो आनंद आहे, घडवण्याचा आनंद आहे आणि हा घडवण्याचा आनंद तुम्ही घेताय, त्याच्या मागचे परिश्रम घेताय, ह्याच्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक. एक सुंदर, मलाच खूप आनंद होतो तुमच्यावर बोलताना. आणि शेवटचा मुद्दा, मी कोणताही मंच हे बोलल्याशिवाय सोडत नाही. म्हणजे मला कधीतरी रिस्क मॅनेजमेंट वगैरे वगैरे बोलायला पाठवतात तरी पण मी हा मुद्दा मुद्दाम बोलते. माझ्या काही महिला वर्ग इथे बऱ्यापैकी आहे. हे बोलल्याशिवाय निघणं चुकीचं आहे, कारण कोणत्याही समाजाची वीण कशी असते, बॅलन्स असला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्याजणी जिद्दीने ज्या काही छोट्या मोठ्या व्यवसायात उद्योगात आहात त्याच्यामध्ये तुम्ही अगदी माझं मनापासून ऑल the best तुम्हाला. परवाला मी एक बॉम्बे ब्रोकर्स फोरमवर होते, डायसवर आम्ही 5 जण होतो बोलायला, त्यापैकी 3 महिला होत्या. तर म्हटलं हे दिवाळीचं पहिलं, मी म्हटलं पहिल्या टाळ्या वाजवते ही खरी दिवाळी आहे, म्हटलं की महिला आहेत. तर तुम्ही महिलांचे, आणि मी इथे पुरुष वर्गांनाही मी आवाहन करू इच्छिते की तुमच्या बरोबरच्या महिला, जी तुमची बायको असेल, बहीण असेल, तुमची बॉस असेल, तुमची ऑफिसमधली किंवा कुठेतरी कलीग असेल, तर प्लीज कोणत्याही पद्धतीने तिला सपोर्ट करा. ही एक स्वतःची माझी मे बी 30 वर्ष काम केल्याचा एक स्वतःचा अनुभव, मी काय PhD या विषयात केलेली नाही आहे. स्त्रिया ह्या दोन वेळेला ना थोड्या इमोशनली वीक होतात. क्वालिफिकेशनमध्ये मी कुठेही कमी आहेत असं म्हणत नाही.
एकदा तिचं लग्न होतं तेव्हा तिला वाटतं की शिट, हे काहीतरी मी चुकीचं करते, मी खूप आपला वेळ काहीतरी कामाला देते, मी घरी बरोबर बघत नाही आहे, I am not a good wife, I am not a good daughter in law, खूप असतात. आणि मग ते सोडलं जातं आणि ते एकदा सोडलं जातं ते सोडलंच जातं. दुसऱ्या वेळेला जेव्हा तिला पहिलं मूल होतं, दुसऱ्याच्या मुलाच्या वेळेला ती सीझन्ड मदर झालेली असते, हा ठीक आहे, थोडंसं सर्दी पडसं झालं, मी ऑफिसला म्हणजे I can manage it. ह्या दोन वेळेला जर त्या स्त्रीला तुमच्या आयुष्यातली ती जी स्त्री, तिची बहीण असेल, बायको असेल, जी कोणी असेल, तिला तुम्ही सपोर्ट केलात तर आज ती स्त्री कुठेच्या कुठे भारताला घेऊन जाऊ शकेल ह्याचं मला अगदी खात्री आहे. तर हे मी आवाहन माझ्या फिमेल फ्रेंड्सना पण करते, मेल फ्रेंड्सना पण करते. प्लीज आपला प्रवास चालू ठेवायचा आहे, छोटा मोठा कधीतरी स्लो होतील, कोणाची करिअर अशी होत नाही, कोणाचाही उद्योग असा होत नाही की दरवर्षी 10 पटीने 10 पटीने वाढतो, असं माझ्या मते कोणालाही मिळालेलं नाही आहे. तुमचं अगदी तुमचे मायक्रोसॉफ्ट गुगलचे पण तुम्ही ओनर बघितलात तरी त्यांचं काय कधीतरी वर खाली आलेलं आहे, ते प्रत्येकाच्या आयुष्यात होणार आहे. आणि हे आपल्या मनात खूणगाठ बांधून आपण पुढे जायचं आहे आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ह्या एवढ्या दोन ओळी बोलून मी माझं भाषण विराम करते. Thank you. Okay okay okay. माझा मोबाईल नंबर 98333, इथे अशी पद्धत आहे का सर जाहीर सांगायचं पण नाही सांगू शकतो कारण मी 9833363538. आणि मी काही ह्याने मी तुम्हाला काही सहाय्य करू शकले. आता सध्या आपल्याला वाटतं नाही काही होऊ शकत कॉमन इंटरेस्ट, पण you never know. तर प्लीज फील फ्री. मी 24/7 फोन उचलते.